तारखेला बलात्कार या विषयावर एक कार्यक्रम आपण आयोजित करण्यात आलेला आहे, तर काय सांगाल, कार्यक्रमाचे काय रूपरेषा?
सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो पिंपरी चिंचवडमधील तमाम नागरिकांना की आपला महाराष्ट्र हा बलात्काराचा रेप कॅपिटल बनत चालला आणि आपण सगळेजण संवेदनाच नाही आहेत कोणाला, सगळे गेंद्याची कातडी पांघरून आपण बसलेलो आहोत. तर पिंपरी चिंचवडमधील वाढतं बलात्काराचं प्रमाण, विनयभंग असतील किंवा मुलींना छेडछाड, या सगळ्या गोष्टी जर बघत असाल आपण, तुम्ही नॅशनल क्राईम ब्युरोच्या जर रिपोर्ट ह्याच्यावरती गेला साईटवरती, तिथं रिपोर्ट जर बघितला तर भयानक आकडे आपल्या समोर येत आहेत. तर ह्याच्यावरती प्रतिबंधात्मक काय करता येईल त्यासाठी हकदार सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून 23 तारखेला सोमवारी सायंकाळी 5 वाजता आचार्य यात्रे येथे एक कार्यक्रम आयोजित केला आहे. तर त्या कार्यक्रमात आपण महिला बाल कल्याण आयुक्तचे उपायुक्त राहुल मोरे सर येत आहेत, त्याचबरोबर बियॉन्ड सेक्सच्या लेखिका आहेत सोनल गोडबोले, त्या देखील येत आहेत. त्याचबरोबर ऋषाली मोरे म्हणून आहेत ज्या ह्या सगळ्या गोष्टींवरती काम करतायत, त्या लिगल एक्सपर्ट बघतायत, ॲडव्होकेट मोरे मॅडम म्हणून आहेत, त्या देखील येत आहेत. करायचा उद्देश हा एवढाच आहे की एखाद्या महिलेवरती बलात्कार अन्याय अत्याचार झाल्यानंतर 2 किलोमीटरचा मोर्चा काढून तिथं चालण्यापेक्षा 2 पाऊल आत्ताच पुढे येऊन काहीतरी प्रतिबंधात्मक उपाययोजना केली पाहिजे. या उद्देशाने या हकदार सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला आहे. ते गेली 7 तारखेपासून आमचा हा करण्याचा मानस हा होता की 7 तारखेला गणपती बसले होते. गणपती आणि नवरात्रीमध्ये तुम्ही बघत असाल की मुला मुलींचं फिरणं खूप असतं आणि या फिरण्याच्या नादात नकाराचा स्वीकार होतो खूप, कारण मुलं मुलींना प्रपोज करत असतात, नाही म्हणली की त्यांच्यावरती जबरदस्ती होणे, ह्या सगळ्या गोष्टी होणे, ह्या सगळं घडत असतं. ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन, या सगळ्या गोष्टी सायकोलॉजीचा विचार करून आम्ही 7 तारखेपासून पथनाट्य करायला चालू केली, गणपती मंडळाच्या पुढे चालू केली.
आता आपण जे पथनाट्य करत आहात त्याला कशा प्रकारे प्रतिसाद मिळत आहे?
खूप छान प्रतिसाद मिळत आहे आम्हाला. त्याच्यामध्ये गणपती मंडळांपुढे आम्ही पथनाट्य केली, तिथं खूप मंडळांनी आम्हाला सहकार्य केलं. त्याचबरोबर वाडी वस्त्यांमध्ये, झोपडपट्टींमध्ये आम्ही हे पथनाट्य केली, तिथं सुद्धा खूप चांगलं सहकार्य भेटलं. त्याचबरोबर सोसायटींमध्ये देखील केलं, तिथं सुद्धा खूप सारं सहकार्य भेटलं. सांगायचा उद्देश आहे, बलात्काराला बघा कुठला जात, धर्म, लिंग, वंश, बाउंड्री कुठलीच नाहीये. ती मानसिकता आहे, ती विकृती आहे आणि ही विकृती थांबवण्यासाठी तुम्हाला आम्हाला संवाद करावा लागेल, त्याच्यावरती वारंवार सातत्याने काम करावं लागेल. ह्यासाठी ही उपाययोजना आम्ही करण्यासाठी हा प्रयत्न करतोय हकदार सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून. त्यासाठी तुम्ही सर्वांनी या. विशेष म्हणजे या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण असं आहे की महिलांचा बॉडी शो ठेवला आहे, कारण ते शक्तीचं प्रतीक आहेत महिला म्हणून. तुम्ही बघितलं असेल महिलांचा बॉडी शो फक्त पुरुषच बघायला जातात, महिला कुणीच जात नाहीयेत. तर मी या तुमच्या न्यूजच्या माध्यमातून मी हे सांगू इच्छितो, प्रत्येक घरातल्या माझ्या माता माऊलींनी सोबत येताना पुरुषाला सोबत घेऊन या. मग तो तुमचा मुलगा असेल, तुमचे मिस्टर असतील, तुमचा भाऊ असेल किंवा तुमच्या गल्लीतला एक टवाळखोर करणारा मुलगा असेल, कुणी असू द्यात, त्याला सोबत घेऊन या. कारण असं आहे, जेव्हा आम्ही पथनाट्य करत होतो तेव्हा आम्ही विचारायचो बलात्कार करते कोण, तेव्हा आम्हाला रिस्पॉन्स यायचा पुरुष.
तर पुरुष जर बलात्कार करते, बलात्कार थांबवण्याची जिम्मेदारी तुम्हा आम्हा सर्वांची आहे आणि तुम्ही आम्ही सर्वांनी जर जिम्मेदारी घेतली तर येत्या काळामध्ये बलात्कार थांबू नये पण कमी होऊ शकतात. त्या तुमच्या आमच्या प्रयत्नाने एवढंच या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो आणि तुम्ही सगळे संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहाल ही अपेक्षा व्यक्त करतो हकदार सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून.
आता हे पथनाट्य आपण एका सभागृहामध्ये लावलेलं आहे. हे पथनाट्य आपण एखाद्या शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये करणार आहात का? करणार असेल तर त्याची रूपरेषा कशी असेल आणि कुठून सुरू करणार आहात?
ही पथनाट्य आम्ही पहिली पब्लिक डोमेनमध्ये केली आहेत. हे पब्लिक डोमेन होते कुठले गणपती मंडळ असतील, स्लम एरिया असतील, सोसायटीज असतील, इथे केलेले आहेत. नंतरचा प्लॅन आमचा असा आहे की नवरात्रीमध्ये जिथं जिथं दांडिया भरतील तिथं आम्ही महिलांना शक्तीचं प्रतीक म्हणून त्यांना सेल्फ डिफेन्सच्या ह्या गोष्टी आणि विथ पथनाट्य सांगणार आहोत. त्याचबरोबर हा कार्यक्रम बलात्काराचा किंवा एक दिवसापुरता, एक आठवड्यापुरता किंवा एका सणावारापुरता मर्यादित नाही आहे, तर हा कार्यक्रम डे टू डेचा आहे. हा निरंतर चालणारा कार्यक्रम आहे, कारण याचं सातत्य असणं खूप गरजेचं आहे. याच्यानंतर आम्ही हकदार सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून प्रत्येक शाळेमध्ये जाऊन जिथं कॉलेजेस, शाळा असतील तिथल्या व्हॉलंटियर्सला सोबत घेऊन हा करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.